अजून आधी आधी पिझ्झा करा मग.
एम हां.
अजून आधी.
हा ना.
हा.
कापीच्या ना.
हा, कापी.
Happy birthday.
चिन्न चिन्न चार. Happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday Shrisha.
Happy birthday Shisha. मग खाऊ का मग?
तुला खायचं का पहिले?
Happy birthday Shrisha.
Happy birthday.
Happy birthday to you.
कसं आहे?
छान आहे.
आवडलं? भारी आहे. आता आता आईला खाऊ घाला हे.
पिझ्झा.
थांब, कापू दे मला.
पिझ्झाला का नाही ना गेली?
हम्म. आईला खाऊ घाल. Thank you.
Thank you.
आता मला पण हा. Thank you.
Happy birthday
Thank you. Happy birthday to you.
you.
Happy birthday to you.
<laughs> Yummy yummy.
Mummy, mummy. Da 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 da.
डॅडाला काय सांगशील? आम्ही पिझ्झा खाल्ला. काय म्हणते?
मम्मी पिझ्झा खाल्ला.
छोटा छोटा.
छोटा छोटा. अजून कापायचं.
हम्म, तुला आवडलं?
अजून कापते.
हम्म, तिथून नाही कापायचं. खाते ते जे त्याच्यावरचा असता. इकडं बघ, कसं आहे?
छान आहे.
आवडलं? एकदम भारी आहे ना? त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? पिझ्झा.
पिझ्झा.
हम्म, कसा पिझ्झा.
पिझ्झा.
हम्म.